नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
अखिल भारतीय नाट्य परिषद मावळ शाखा आणि साप्ताहिक अंबर यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्यिक आणि कलाकार यांचा मेळावा नुकताच तळेगाव येथील जनरल हॉस्पिटलमधील कॉन्व्हलसंट हॉल येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मध्यवर्ती नाट्य परिषद उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर, मावळचे आमदार सुनील शेळके, बाबा पाटील कुलकर्णी, नाट्य परिषद मावळ शाखेचे अध्यक्ष सुरेश धोत्रे, अंबरचे सुरेश साखवळकर, साहित्यिक प्रभाकर ओहाळ, गणेश खांडगे, गणेश काकडे, भाजप तळेगाव अध्यक्ष दाभाडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मावळातील कलाकारांना एकत्रित करणाऱ्या या कार्यक्रमाला सर्व क्षेत्रातील कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ कलाकारांना सरकारी मानधन मिळावे आणि त्यांचे पुढील आयुष्य सुसह्यपणे जगता यावे यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे सुरेश धोत्रे यांनी सांगितले. तर मावळातील कोणताही कलाकार सुटता कामा नये, त्याला मदत मिळवून देण्याची जबाबदारी माझी असल्याचे मावळचे आमदार सुनील शेळके यांनी सांगितले. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
प्रोत्साहन देता येतं अशा तरे तऱ्हेचा लौकिक संपादन ज्यांनी केलेलं आहे असे भाऊसाहेब भोईर आज या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. या.
ज्यांचं आगमन होणार आहे आणि आजचे उद्घाटक माननीय आमदार सुनीलजी शेळके, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सहकारी गणेशजी काकडे, गणेशजी खांडगे, तळेगाव नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कृष्णाजी कारके, भारतीय जनता पक्ष तळेगाव शहराचे अध्यक्ष संतोषजी दाभाडे, ज्यांची माझ्याबरोबर उद्योगसाही साहित्य कला कमिटीच्या मानधन कमिटीच्या समितीवर सदस्य म्हणून ज्यांची नियुक्ती झाली असे कौस्तुभ कुलकर्णी आणि महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिकचे अध्यक्ष आमचे सहकारी बाबा पाटील. खरं म्हणलं तर अनेक वर्ष चाललं होतं की मावळ तालुक्यातल्या कलाकारांची आपण कुठंतरी नोंद करावी आणि सर्वजण आपण एका झेंड्याखाली अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मातृशाखा आहे, त्याच्यामुळे आपण तिथं असल्यानंतर त्यांना अनेक शासकीय योजना ज्या आहेत त्याचा फायदा करता येईल आणि अनेक ठिकाणी त्यांचे कार्यक्रम देखील आपल्याला उपलब्ध करून घेता येईल. परंतु नुकतेच भाऊसाहेब जेव्हा माझी मानधन कमिटीवर नेमणूक झाली त्यावेळेस मी पाहिलं एकंदरीत तर मावळ तालुक्यात एक सात आठ दहा जण सोडले, त्यात संगीताताईंनी बाजी मारलेली, ते नेहमी पुण्याशी संपर्कात असल्यामुळं त्यांनी त्यांच्या कलाकारांना मानधन मिळवून दिलं.
यांनी तळेगाव शहरातली सर्व सांस्कृतिक वारसा अत्यंत विस्तृतपणाने आपल्या समोर ठेवलेली आहे. तळेगाव शहर, मावळ तालुका हा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये विविध संघटनेच्या माध्यमातून, विविध संस्थांच्या माध्यमातून अनेक कलाकारांना वाव देत साता समुद्रापार नावलौकिक प्राप्त असलेल्या अशा पद्धतीच्या.
यांचे इथे आगमन झालेलं आहे. मी उद्घाटन करायचे. दीपाच्या तेजाने उजळावी आमची मती, कल्पनेला आकाश मिळावे, बुद्धीला मिळावी गती, विद्या दे, शक्ती दे, ज्ञान दे मा सरस्वती. हे नटराजा, सर्व कलावंत व साहित्यिकांना गुणवंत यशवंत होण्यासाठी आशीर्वाद दे. सर्वांकडून कलेची सेवा मायबाप रसिक.
इथे उपस्थित सर्व कलावंत, साहित्यिक, मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ, देशपांडे काका वगैरे सर्वच मंडळी आणि उपस्थित सर्वच माझे सहकारी कलावंत. खरं तर कार्यकर्ता म्हणून जेव्हा अशा काही साहित्यिक विचारवंतांच्या समोर जेव्हा व्यक्त होण्याची संधी मिळते तेव्हा एवढा मोठा प्रश्न पडतो की ह्या मंडळींना सांगावं काय, कारण सर्वच प्रतिभा संपन्न असतात, माहिती त्यांना संपूर्ण परिपक्व असते आणि मग उगाच एखादा शब्द काही वेगळ्या पद्धतीने गेला तर एवढा सध्याचं माध्यम एवढी खतरनाक आहे की कुणी शिंकलं तरी का शिंकलं म्हणून सुद्धा इतकी चर्चा त्याची होते. त्यामुळे मी अधिक आपला वैचारिक डोस देण्याचा प्रयत्न मी करणार नाही, कारण साकोळकर सर बुद्धिवंतांनी आता मी पाहिलं की अठ्ठावीस वर्ष मी संस्थात्मक आणि मुंबई शहर पातळीवर, मध्य पातळीवर, महाराष्ट्र पातळीवर काम करत आहे. विचारवंत जेव्हा एकत्र येतात, कारण का राजकारणामध्ये एवढं राजकारण नाही ना तेवढं कलाकार आणि साहित्यिकांमध्ये राजकारण आहे.
फक्त आम्ही आम्ही जाहीर व्यक्त होतो, तुम्ही जाहीर व्यक्त होत नाही, तुम्ही आतून कार्यक्रम सगळा करता. त्यामुळे कुणाचा कधी कार्यक्रम होईल हे शेवटपर्यंत कुणाला कळत नाही. त्यामुळे निवडणूक सुद्धा आम्ही इतकी सावधानतेने करत असतो की कारण का प्रत्येकाला वाटतं की हा मत मलाच देईल, पण शेवटपर्यंत कळत नाही की ते मत कुणाला मिळणार आहे. कारण ही सगळी परिस्थिती असताना जेव्हा चार बुद्धिवंत मी बघतोय आमच्या संस्थेमध्ये, मी अतिशय जबाबदारीने बोलतोय, मी त्या संस्थेवर दहा वर्ष काम करत आहे महाराष्ट्राच्या. पहिले सुरुवातीला मला एवढं आकर्षण होतं की त्या ठिकाणी गेल्यानंतर फार बौद्धिक विचार, वैचारिक किंबहुना या संवर्धन कसं होईल कलावंतांचं महाराष्ट्रातल्या, त्यामध्ये काहीतरी तात्विक चर्चा होत असेल. पण पहिल्या पाच वर्षात फक्त ह्याला काढायचं, त्याला ठेवायचं, इतकी भयानक कामं झाली त्यावेळेस. त्यामुळे माझं म्हणणं नेमकं काय चाललेलं आहे, तर त्याला पर्याय म्हणजे अशा संघटना तालुक्या तालुक्यात तयार होतात. तालुका तालुक्यात संघटना तयार झाल्यानंतर, कारण कलावंत कधी एक संघ राहत नाही, तो कधी एकत्र येत नाही. त्यामुळे कोरोनाच्या काळात सगळ्यात जास्त आघात आघात झाला असेल तर तो कलाकारावर झाला, कारण कलाकार हा स्वाभिमानी असतो, तो हात कधी पसरत नाही.
संयुक्त विद्यमानाने मावळ साहित्य व कलाकार मेळावा याचे आयोजन आज ज्यांनी केले त्यां आमचे निमंत्रित सुरेश भाऊ धोत्रे यांनी या मेळाव्यासाठी आज मला आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके आणि संपूर्ण व्यासपीठ. या ठिकाणी मी खरं तर भाषण देणार नाही आहे, पण काही खूप महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत की त्या मला आमदार साहेबांच्या आणि तुम्हा सर्वांच्या कलाकारांच्या उपस्थितीत त्या मांडायच्या आहेत. आम्ही आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या अजितदादांच्या माध्यमातून गेले पाच वर्ष झालं आम्ही सतत कलाकारांच्या कुठल्या ना कुठल्या मागण्या त्या ठिकाणी आम्ही मांडत असतो. याच्यात सर्वप्रथम वृद्ध कलावंत मानधन कमिटीवर जर बोलायचंच म्हटलं तर अण्णा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या कमिटीच्या संदर्भात अनेक तक्रारी आपल्या राष्ट्रवादी सांस्कृतिक विभागाकडे येत होत्या. त्यातली सगळ्यात पहिली मागणी हे होती सगळ्या कलाकारांची की अठ्ठेचाळीस हजार रुपयाचा जो पहिला उत्पन्नाचा दाखला होता तो अठ्ठेचाळीस हजार उत्पन्नाचा दाखला एकतर मिळतच नव्हता आणि मिळाला तर त्यासाठी खूप स्ट्रगल करावं लागायचं, अनेक काही खोटी कागदपत्र त्या ठिकाणी सादर करावी लागत होती कलाकारांना. आणि तलाठी तो अठ्ठेचाळीस हजार रुपयाचा दाखला द्यायचा म्हटलं तर अनेक काही पुरावे मागायचा की ते पुरावे कलाकारांना द्यायला शक्य नव्हते. तर ती मागणी आम्ही अशी केली होती की किमान तो दाखला, उत्पन्नाचा दाखला हा एक लाखापर्यंत तरी करण्यात यावा. तर तो आता मागचे मुख्यमंत्री हजार रुपयाचा सुद्धा दाखला देण्यासाठी तलाठी खूप खूप म्हणजे हे करतात, ते देत नाही आहेत ते, तर त्यासाठी तो एक लाख रुपयापर्यंत तरी करण्यात यावा असा शासन जी आर निघाला तर ते सोपं पडेल आपल्या सगळ्या कलाकारांना. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यापुरतं बोलायचं म्हटलं तर अण्णा अजून एक गोष्ट होती की पुणे जिल्हा याच्यामध्ये दोन महानगरपालिका येतात आणि या जिल्ह्यातनं प्रत्येक जिल्ह्यातनं महाराष्ट्र शासनाचा असा नियम आहे की प्रत्येक जिल्ह्यातनं शंभरच कलाकार फिक्स मानधनासाठी दरवर्षी घ्यायचे. आता या शंभर मानधनासाठी अर्ज येतात दीड हजार, दोन हजार, तीन हजार, पण पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, पुणे महानगरपालिका आहे आणि शिवाय पुणे जिल्हा आहे, तर या सगळ्यांचे मिळून हा शंभर आकडा खूप कमी होतोय. तर आमची विनंती होती की तो आकडा शंभरच्या ऐवजी फक्त तीनशे करण्यात यावा.
शाळीग्राम भंडारीजी उपस्थित सर्वच दिलगिरी व्यक्त करतो. साखळकर सरांनी देखील जे काही मला आपल्या भावना बसल्यावरती सांगितल्या, मांडल्या, त्यातून एक नक्कीच आपण सगळ्यांनी किंवा मी देखील आत्मसात केलं पाहिजे की शेवटी मावळची भूमी किंवा हे तळेगाव दाभाडे शहर हे ऐतिहासिक आणि कला सांस्कृतिकला वाव देणारं शहर आहे. अनेक नामवंत कलावंत या ठिकाणी घडले, राज्याच्या देशाच्या पातळीवरती आणि साता समुद्र पलीकडे जाऊन देखील या गावातील कलावंतांनी आपलं नाव एक अधोरेखित केले आहे आणि या सर्व कलावंतांना देखील सन्मान मिळाला पाहिजे, त्यांच्या हक्काचं व्यासपीठ मिळालं पाहिजे. शासनाच्या दरबारी असलेल्या योजना तुमच्यापर्यंत कशा पोहोचतील हा देखील या मेळाव्यातून आज आपण सर्वांनी संकल्प करण्याचा निर्धार केलेला आहे. आणि बाबा पाटलांनी जे काय आता मनोगत व्यक्त करत असताना शासन दरबारी आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मांडण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केले, परंतु आता सरकार म्हणून किंवा एक सरकारमधला एक प्रतिनिधी म्हणून नक्कीच माझी देखील ती जबाबदारी असणार आहे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार म्हणून काम करत असताना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा, हे तीनही नेते मंडळी प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक घटकाला कसा न्याय देता येईल ते देण्याचा प्रयत्न सातत्याने करत असतात आणि त्यातील राज्यभरातील कलावंतांना देखील एक चांगला धोरणात्मक निर्णय घेऊन वेगवेगळ्या योजना कशा देता येतील तो देण्याचा त्यांचा देखील प्रयत्न आहे. परंतु त्यांच्या प्रयत्नामध्ये आपण देखील कुठेही कमी पडता नये. आपल्या मागण्या किंवा आपली जी काही गाऱ्हाणे आहेत, आपले जे काही म्हणणं आहे ते एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्यापर्यंत पोचवणं आणि त्यातून तुम्हाला कशा पद्धतीने न्याय देता येईल, तुमच्यापर्यंत शासनाच्या योजना कशा लागू करता येईल ती देखील जबाबदारी नक्कीच माझी देखील असणार आहे. म्हणून आपण कलावंत कलावंत म्हणत असताना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कलेचं सादरीकरण करत असतो. मगाशी मला वाटते भाऊसाहेब बोलली उल्लेख केला की आपण पूर्वीचा पिंगळा पाहिला, पूर्वीचा वासुदेव पाहिला, ही कला संस्कृती आता कुठेतरी लुप्त होत चालली आणि तिथून जर पुढच्या जर कलाला आपल्याला जर वाव द्यायचा किंवा तिचा आपल्याला तिचा पुढच्या पिढीला जर ती दाखवायची असेल, तिचं जतन करायचं असेल, वाढवायचे असेल तर त्यानंतरची भारूड ही सुद्धा संस्कृती ही सुद्धा आपण जपली पाहिजे. माझ्या मनाशी भारुडाचे कलावंत मी बघितले नव्हते, पण नंतर पाहिले माझ्या वजरड्याची मंडळी आहेत, माझ्या कोळेवाडीची माणसं आहेत की ही जी काही मंडळी आहेत यांची कला जर पाहिली तर ग्रामीण भागाला आजही त्यांची एक ओढ आहे. आणि गावची जत्रा म्हटलं की नक्कीच त्यांना नक्की त्या ठिकाणी कमी मानधन आहे, परंतु ती कला सादर करून गावाला देखील एक सांस्कृतिक आपल्याला तिथं जो काही कला देता येईल तो देण्याचा ते प्रयत्न करत असतात. परंतु वेगवेगळ्या कलावंतांना आपण या क्षेत्रामध्ये किंवा या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद माध्यमातून एकत्रित करत असताना सुरेश भाऊ तुम्हाला मी स्पष्टपणे विनंती करतो की आता समोर बसलेले सगळे मला चाळीस पंचेचाळीस वयोगटापेक्षा अधिक वयाची सुद्धा मंडळी या ठिकाणी दिसत आहेत, परंतु वयाच्या पाच वर्षापासून तर तीस वर्षापर्यंतची व्यक्ती या ठिकाणी दिसत नाही किंवा पस्तीस चाळीस, कारण मला मी पंचेचाळीस वर्ष असल्यामुळे मला थोडं वय कळतंय.
मावळचे आमदार सुनीलजी शेळके, त्याचप्रमाणे अध्यक्ष म्हणून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर, त्याचप्रमाणे गणेशजी खांडगे, गणेशजी काकडे, कृष्णाजी काडके, संतोषजी दाभाडे, कौस्तुभजी कुलकर्णी, बाबा पाटील आणि हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.